तुमचं पोट 100% साफ होईल, शौचाला तासन तास बसण्याची गरज भासणार नाही. हा उपाय रात्री झोपताना करायचा आहे. रात्रीचं जेवण झालं की झोपण्यापूर्वी हा उपाय करूनच झोपा. सकाळी पोट अगदी छानपैकी साफ होईल. आता हा उपाय नक्की कसा करायचा जाणून घेऊया. त्यासाठी आपण या ठिकाणी अर्धा ग्लास पिण्याचं पाणी घेतलंय. हे पाणी सर्वात आधी आपण तापून घेऊ, कोमट करू. तर या ठिकाणी आपलं हे पाणी बऱ्यापैकी कोमट झालेलं आहे. तर हे पाणी आपण बऱ्यापैकी कोमट केलेलं आहे. आता याच्यामध्ये जो आपल्याला दुसरा पदार्थ टाकायचा आहे तो म्हणजे लिंबू. तर एक मध्यम आकाराचा लिंबू आपण अर्धा कापणार आहोत आणि तो अर्धा लिंबू आपल्याला या पाण्यामध्ये पिळायचा आहे. मी या ठिकाणी हा लिंबू असा कापून घेतलेला आहे. यातील अर्धा लिंबू याच्यामध्ये आपण पिळणार आहोत. त्या बियांसकट हे लिंबू आपण या पाण्यामध्ये संपूर्ण पिळायचे. हा उपाय केल्याने पोट तर साफ होतच, परंतु ज्यांना पित्ताची समस्या आहे, वारंवार पित्त खवळतं, पित्त वाढतं, तर ही पित्ताची सुद्धा समस्या याने निकाली निघते. तर अशा प्रकारे हे अर्ध लिंबू आपण यामध्ये पिळलेलं आहे. आता याच्यात जो आपला दुसरा पदार्थ टाकायचा आहे तो म्हणजे लवंगा. हा दुसरा पदार्थ आहे लवंगा. आपल्याला या ठिकाणी 2 लवंगा घ्यायच्या आहेत आणि या 2 लवंगांची बारीक पेस्ट करायची. आता ही पेस्ट करण्यासाठी आपण खलबत्त्याचा वापर करू शकता. खलबत्त्यामध्ये आपण या 2 लवंगा टाकू आणि त्यांना बारीक कुटून घेऊ. आपण या ठिकाणी लवंगांची बारीक अशी ही पेस्ट पावडर या ठिकाणी तयार केलेली आहे. बारीक चूर्ण आपण याचं या ठिकाणी तयार केलेलं आहे. तर हे जे चूर्ण आहे, ही जी लवंगांची पावडर आपण या ठिकाणी बनवलेली आहे, ही लवंगांची बारीक झालेली पावडर आपल्याला या पाण्यामध्ये टाकायची आहे. लवंग असेल किंवा लिंबू असेल, हे पदार्थ आपली पचन संस्था कार्यान्वित करण्यासाठी किंवा पचन संस्थेचं कार्य सुधारण्यासाठी फार महत्त्वाचे असतात. आणि आता याच्यामध्ये जो तिसरा आणि शेवटचा पदार्थ आपल्याला टाकायचा आहे तो पदार्थ म्हणजे मीठ. मिठाचे 3-4 प्रकार असतात, त्यापैकी सैंधव मीठ यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. तुमच्याकडे सैंधव मीठ नसेल तर सल्ला आहे की सैंधव मिठाचा वापर आपल्या आहारामध्ये, स्वयंपाकामध्ये आजपासून सुरू करा. हे सैंधव मीठ आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त असतं. विशेष करून बीपीचा त्रास होऊ नये, हृदयाचं आरोग्य चांगलं राहावं, हार्ट अटॅकपासून बचाव व्हावा यासाठी हे मीठ फार फायदेशीर आहे. तर असं हे चिमूटभर मीठ आपण घ्यायचं आहे. थोडंसं जास्त घ्या, एक चिमूटभर मीठ आपण या आपल्या औषधामध्ये टाकणार आहोत. आणि आता हे आपलं मिश्रण या ठिकाणी तयार आहे. आता या ठिकाणी एका चमच्याच्या मदतीने आपण याला व्यवस्थित ढवळून घेऊया.
हे जे काही मिश्रण या ठिकाणी बनलेलं आहे, तयार झालेलं आहे, लक्षात ठेवा, पाणी घेताना ते कोमटपेक्षा थोडंसं गरम आपण घ्यायचं आहे. खूप कमी असं कोमट घेऊ नका, जास्त थोडंसं कोमटपेक्षा थोडंसं जास्त गरम करा, जेणेकरून लवंगाचा सगळा अर्क त्यामध्ये उतरेल. आणि आता हे पाणी गाळून घेण्याची गरज नाही. हे जे काही मिश्रण बनलेलं आहे हे मिश्रण रात्री झोपण्यापूर्वी, जेवण झालं की 1 ते 1.5 तासांनी रात्री झोपण्यापूर्वी हे मिश्रण आपण प्यायचंय. हळूहळू सिप सिप करत प्यायचं आहे. कोमट असताना, ह्याला थंड होऊ देऊ नका, कोमट असताना हे प्यायचं आहे. तसेच सकाळी उठल्यानंतर शौचाला जायच्या आधी सकाळी उठल्याबरोबर अनशापोटी तोंडही न धुता पुन्हा एकदा हेच मिश्रण तयार करा, हे औषध तयार करा, ही रेमेडी तयार करा आणि तिचं आपण ग्रहण करायचे, हे आपण प्यायचं आहे सकाळी अनशापोटी. तसं सलग आपण जर एक आठवडाभर जर आपण केलं, 1 ते 2 आठवडे, तर पोट साफ होण्याची समस्या कायमस्वरूपी निकालात निघते. पोट भराभर साफ होऊ लागतं, कोणत्याही प्रकारचे पोटाचे त्रास शिल्लक राहत नाहीत. इतका चांगला उपाय आहे, अगदी पहिल्याच दिवशी तुम्हाला याचा रिझल्ट दिसून येतो. तर नक्की ट्राय करा आणि आपल्या Best Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. Thank you.